हा, बोला. एकबोटे आहेत, धमकी देत आहे तिथं निलंग्याच्या.
एका महिलेला कसं बोलायचं शिकवलं नाही का? संस्कार नाहीत का? गोरक्षक म्हणतात जिवंत माणसाला कसं बोलायची संस्कृती नाही का तुमची? ही हिंदू संस्कृती आहे का तुमची? महिलांशी कसं वर्तन करायचं ही ही संस्कृती आहे का तुमची? शिकवली नाही का संस्कृती?
अर्वाच्य भाषेत भाष्य करणाऱ्या मिलिंद एकबोटे यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा, वंचितच्या महिला जिल्हाध्यक्षा मंजुषा निंबाळकर यांची मागणी. गोरक्षकाच्या नावाखाली गाडी अडवून वाहन चालकाला मारहाण करण्यात आली. वंचित बहुजन आघाडीच्या लातूर जिल्हाध्यक्षा मंजुषा निंबाळकर यांनी मारहाण का केली अशी विचारणी केली असताना मिलिंद एकबोटे नावाच्या व्यक्तीने फोनवर मंजुषा निंबाळकर यांना अर्वाच्य भाषेत भाष्य केल्यामुळे मिलिंद एकबोटे नावाच्या व्यक्तीवर तात्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करण्यात येत आहे.
आता नेमकं काय प्रकरण, म्हणजे काय प्रकार घडला होता, जो की व्हिडिओ व्हायरल होतो सध्या?
सकाळच्या वेळी मला फोन आला. मी माझ्या घरी होते निलंगा येथे. घरी असताना मला फोन आला की जे सध्या समाजामध्ये चालू आहे, स्वतःला गोरक्षक म्हणायचं आणि कुठेही थांबून जनावराचे जाणारी वाहनं अडवायचा असा जो प्रयत्न चालूच आहे बऱ्याच दिवसापासून, आम्ही त्याच्यामध्ये हिरिरीनं भाग घेऊन आम्ही असा प्रकार बंद करण्याचा आम्ही मागणी करत आहोत. या ह्याच्यात आंदोलने झाली, मोर्चे पण झालेले आहेत. पण मला सांगायचं आहे, मला फोन आला, आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेलो. मी सहज भूमिका समजून घेत होते. तिथं थोड्या वेळानंतर PI पण आले. PI आल्यानंतर समोरचा जो व्यक्ती होता त्यांनी मिलिंद एकबोटेला फोन लावून दिला आणि PIकडे तो फोन दिला आणि मिलिंद एकबोटे आहेत, आपण बोला. PI बोलत बोलत थोडेसे दूर गेले. मला थोडी शंका आली की पोलीस प्रशासनावर मिलिंद एकबोटेचा दबाव टाकत आहे की काय, म्हणून मी थोडीशी त्यांच्या मागे मागे चालत गेली, कारण मी माझ्या भावांसाठी तिथं गेलेली होती, मला ज्यांनी फोन केला होता. तर तिथं मी त्यांच्या शेजारी असल्यानंतर मला PI सरांनी सांगितलं की PI सरांनी एकबोटेंना सांगितलं की इथं वंचित बहुजन आघाडीच्या निंबाळकर मॅडम आलेल्या आहेत, त्यांच्याशी आपण बोला. तो फोन मी घेतला आणि मी त्यांच्याशी बोलत होते, जस्ट चर्चा करत होते नॉर्मल मी. तर हा मिलिंद एकबोटे जो नामक व्यक्ती आहे की स्त्रियांनी काय वागणूक मिळते माझ्यासारख्या स्त्रियाला जर समाजामध्ये ह्या मिलिंद एकबोटेकडून जर अशी वागणूक मिळत असेल, नेहमीच महिलांना दुय्यम स्थान मानलेलं आहे इथं, तर त्याची जी भाषा होती ती म्हणजे अतिशय लज्जास्पद भाषा. एक दोन वाक्यातच त्याचे जो आवाज होता, माझ्यासमोर तो फोन दुसऱ्यांचा होता, फोन स्पीकरवर होता, आजूबाजूला गोंधळ चालू होता, पण ते बोलणं मला रेकॉर्ड करायचं होतं, तो फोन दुसऱ्याचा होता. किती रेकॉर्ड झाले मला माहिती नाही, पण त्याची एवढी घाणेरडी भाषा जर असे लोक जर हिंदू स्वतःला म्हणून जर वापरत असतील तर अतिशय अतिशय मी मानते. आणि जे स्वतःला हिंदू रक्षक म्हणत आहेत यांच्यावर तर गुन्हा दाखल होईलच, त्याचा पाठपुरावा आम्ही करूच, पण मला ह्या मिलिंद एकबोटेला अजिबात सोडायचं नाही. अशी त्यांनी जी मला अपमानास्पद जी वागणूक दिलेली आहे फोनवर, समोर असला असता तर काय झालं असं मला माहिती नाही. तर मला म्हणजे मी पूर्णपणे त्याच्याशी मी लढाई देणार आहे आणि हा माझ्या अस्मितेचा प्रश्न आहे. जर माझ्यासारख्या महिलेला जर अशी वागणूक मिळत असेल तर इतर सामान्य मुलींचं काय? आपण आत्ताच पाहत आहोत साताऱ्यामधलं प्रकरण, ताजं ताजं प्रकरण आहे ते. ह्या राजकारण्यांनी आणि अशा ह्यातल्या दंगेखोर लोकांनी महिलांना नेहमीच पायदळी तुडवायचा प्रयत्न केलेला आहे. अशा वृत्तीला इथून हकलल्याशिवाय मी शांत बसणार नाही आणि वंचित बहुजन आघाडी माझ्या पाठीशी आहेत, श्रद्धेय बाळासाहेब माझ्या पाठीशी आहेत आणि याच्यावर मी गुन्हा दाखलशिवाय स्वस्थ बसणार नाही आणि याची प्रक्रिया मी चालू केलेली आहे.